जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेने घेतलेला शेतकरी विरोधी निर्णय मागे घेण्याकरिता राज्याचे मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. त्या अनुषंगाने आमदार हे तालुक्याचे लोकप्रतिनिधी असून ते संबंधित जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक आहेत. त्यामुळे आम्ही सदर विषयात त्यांना लक्ष्य केले, परंतु त्यांनी मूळ विषय भरकटत नेऊन माझ्यावर वैयक्तिक खोटे आरोप आरोप करत मुद्दामून मूळ विषय टाळून दिला. आमदार किशोर पाटील हे सध्या वैफल्यग्रस्त झाले असून माझ्यावर पातळी सोडून वैयक्तिक टीका करीत आहेत. आजची पत्रकार परिषद ही आमदार महोदयांच्या खोटारड्या थोतांडाला उत्तरे देण्यासाठी नाही, तर पाचोरा भडगाव तालुक्यातील मायबाप जनतेला सत्यता कळण्यासाठी ही पत्रकार परिषद आज बोलावली आहे, अशी टीका अमोल काळे यांनी केली.
आणि दुसरं महत्त्वाचं गोष्ट, ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मागच्या पाच वर्षापूर्वी व्हाईस चेअरमन राहून चुकलेले होते आणि आता संचालक होते, म्हणून मी त्यांना उद्देशून कालची पत्रकार परिषद माझी मी केलेली होती. परंतु मला वाईट वाटतं आणि त्याच्यावरून मला माननीय आमदारांचा बुद्ध्यांक कळून गेला की ते किती हुशार असू शकतात. मी प्रश्न काय केले होते आणि त्यांनी उत्तर काय दिले. मला एकदम वाईट वाटलं की वैफल्यग्रस्त झालेले आमदार दिसलेत आणि त्यांनी माझ्या वैयक्तिक आयुष्यावर, माझ्या कुटुंबावर, माझ्या शाळेवर, इतरांवर ते खालच्या पातळीवर जाऊन चुकीच्या पद्धतीने त्यांनी आरोप केले. खरं तर प्रश्न शेतकऱ्यांच्या संदर्भात होता, त्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात उत्तर देणं अपेक्षित होतं, पण मला ते कुठलंही दिसलं नाही. मी पहिला प्रश्न त्यांना असाही विचारला होता ते बोलत असताना की दोन हजार एकोणावीस साली भडगाव तालुक्यामध्ये वादळी वारा पाऊस झाला होता, त्यावेळेस तिथे केळी आणि इतर पिकांचं नुकसान झालं होतं. आज पावत त्या विषयाकरता तिथले संबंधित शेतकरी दोन तीन चार वेळेस उपोषणाला बसलेत, मान्य आमदारांना भेटलेत, पण त्यांचे आजपर्यंत एक रुपयाही त्यांना मिळाला नाही. त्यावेळेस आमदार महोदय तिथे गेले होते आणि उपोषण सोडताना असं म्हणाले होते की माझ्या इथला शेतकरी उपोषणाला बसतो याच्याबद्दल मला वाईट वाटतं, आणि वाईट वाटतं एवढं बोललेत, पण त्यांना कुठली संवेदना राहिली होती. मी दुसरा प्रश्न केलेला होता, दुष्काळग्रस्त म्हणून आपला पाचोरा भडगाव तालुका त्यांनी जाहीर करावा, पण त्याच्याबद्दल ते एक चकार सुद्धा बोलले नाहीत. त्यांनी गिरीश भाऊंचं उदाहरण दिलं. मी विषय करतोय पाचोरा भडगावचं, त्याच्याबद्दल बोलत नाही आणि ते दुसऱ्याबद्दल बोलतात. मी मग सांगितलं की बा बांधाला बांध लागून असलेला आपला चाळीसगाव तालुका आहे, भडगाव तालुका त्याला जवळ आहे, मग तिथे जर कधी दुष्काळग्रस्त होऊ शकतो तर तुम्ही काय करत नाही? धचा मा करतात, दुष्काळग्रस्ताला दुष्काळ सादृश्य करतात, एक रुपया सुद्धा निधी येत नाही. तिकडच्या तालुक्यामध्ये एकशे तेहतीस कोटी रुपये, मित्र हो, एकशे तेहतीस कोटी रुपये माननीय आमदार मंगेशदादा यांनी घेऊन आले आणि तितक्या शेतकऱ्यांना थोडासा काय होईना दिलासा देण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण आपल्या आमदारांना हे जमलं नाही. याच्याबद्दल मी बोललो. मी एकवीस दिवस पावसाचा खंड पडल्यामुळे पीक विमा मिळाला नाही त्याच्याबद्दल बोललो, पण त्याच्याबद्दल आमदारांना उत्तर देता आलं नाही. मला वाईट वाटतं की यांना त्यांची हुशारी जाते कुठे, ते बोलतात कुठे. ते मला ते बोलताना कालच्या त्यांच्या प्रेसमध्ये बोलले की बुवा मी विधानसभेमध्ये बोलतो आणि त्याच्यावर जाऊन अमोल शिंदे अभ्यासपूर्ण माझ्याबद्दल बोलतात. नक्कीच आम आमदार साहेब, तुम्हाला इथून लोकांनी निवडून दिलंय, तुम्हाला विधानसभेमध्ये इथे प्रश्न मांडायचे आहेत. ते म्हणाले की खासदारांबरोबर गेलेत आणि तिथे आंदोलन केलं, म्हणजे स्वतःहून सांगतात. पण नक्कीच ना, माझ्या इथल्या शेतकऱ्यांबद्दल जर कधी मी कलेक्टर ऑफिसला जाऊन आंदोलनाला बसत असेल, खासदारांबरोबर जाऊन तिथे उपोषण करत असेल, कृषी अधिकाऱ्यांबरोबर भांडत असेल, तर मी कोणाकरता करतोय? माझ्या तालुक्यामध्ये असलेल्या मा गोरगरिबांकरता, इथल्या शेतकऱ्यांकरता मी भांडतोय. मग हे हे करायला कोणी पाहिजे होतं? हे आमदारांनी करायला पाहिजे होतं. मी तिथपर्यंत जाऊ नये त्याच्या अगोदर त्यांनी प्रश्न सोडायला पाहिजे होते, त्यांना जमलं नाही. विधानसभेमध्ये मग मी जातो, मी बोलतो, त्यांना लक्षात येत नाही की इतर आमदार कापस कापूस आपलं भात या पिकाकरता भांडण करतात आणि हेक्टरी पंधरा हजार रुपयाचं अनुदान घेऊन घेतात आणि आमदारांना कापसाकरता एक रुपया सुद्धा आणता येत नाही. पूर्ण पाच वर्ष, म्हणजे मागेही पाच वर्षात सत्तेत होते, आताही साडेचार पाच वर्ष झाले सत्तेत आहेत. कुठल्याही प्रकारे त्यांना शेतकऱ्यांबद्दल कळवाला नाही, संवेदना नाही, भावना मेलेला आहे. फक्त आणि फक्त स्वतःचा स्वार्थ बघण्याकरता असे विकास कामं करतात जेव्हा ज्याच्यामध्ये त्यांचे खिसे भरले जातील, ज्यांना त्यांना टक्केवारी मिळेल, असेच कामं धरून ते काम करत असतात.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.